अमोल पुढचा चेंडू लेगकडे ग्लान्स आहे, बघूया कुठे जातोय चेंडू. आणि हा वन बाउन्सचा भोईर प्रकाश ठाकूर नक्कीच असणार आहेत. यावेळेस चेंडू टॅप केला जातोय शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं ठेवलेली आहे ती. बघूया रिव्हर्स स्वीपचा फटका आहे, चेंडूवरती जात आहेत मोठे मेघनाथ, अमोल पोचतायत आहेत, सगळ्यांनी तयारी करायची आहे. यावेळेला बघूया उंच फटका आहे मेघा यांच्या डोक्याच्या वर रिव्हर्स स्वीपचा षटकार. हरेश फुलटॉस, यावेळेला लेगकडे ग्लान्स केला जातोय, चेंडूवरती क्षेत्ररक्षक पोचू. उंच बघूया स्क्वेअर लेगच्या दिशेने एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्याच्या वरनं गोलंदाज नरेश म्हात्रे आहे. यावेळेला स्क्वेअर लेगच्या दिशेने फटका आहे, अनिल यांच्या डोक्याच्या वरनं चौकार उमेलमान संघासाठी. उंच फटका आहे, बघूया कोण येतोय, प्रशांत, पुन्हा एकदा चौकार. What a batting, लागोपाठ दुसरा यावेळेला स्ट्रेट ड्राईव्ह येतोय लॉंगॉनच्या दिशेने, चेंडूवरती येतात Prashant. Okay, what a batting. यावेळेला बघूया पंचांच्या इशाऱ्याची नक्कीच आम्ही वाट पाहणार आहोत.